नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. एकादशीनंतर तुळशीचं लग्न लावलं जातं, द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत. तर आज मी तुळशीचं लग्न लावणार आहे. तर मी बाजारात जाऊन सगळं साहित्य घेऊन आलेली आहे, तुम्हाला दाखवतेच काय काय साहित्य लागतं तुळशीच्या लग्नाला. आमच्याकडे तुळशी विवाहाची पद्धत काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पाहूया. बाजारातून तुळशीच्या लग्नाचं सगळं साहित्य घेऊन आली, फळं फुलं सगळंच. फळं आणली, ओटीचं सामान आणलं, पिवळा कपडा, जे जे साहित्य लागतं ते सगळं घेऊन आले. हार, नारळ, वेण्या. रोजाची छान छोटी छोटी फुलं मिळालेली आहेत, झेंडूची फुलं. त्याच्या मुंडवळ्या करतात आमच्याकडे, तर त्या मुंडवळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मला अनारसे करायचे आहेत नैवेद्यासाठी आणि गोड पोहे सुद्धा मी करणार आहे. तर पोहे वेळेवरच करावे लागतील. आता अनारसे आणि मुंडवळ्या वगैरे करून घेते, पूजेची सर्व तयारी काढून ठेवते. त्यानंतर तुळशीची सजावट करणार आहे आणि संध्याकाळी दिवे लागता तुळशीचं लग्न लावायचं आहे.
तर आता मी अनारसे करून घेते. सगळ्यात पहिले गोळे करून घेते आणि त्यानंतर अनारसे करायला सुरुवात करते. अनारशांचं पीठ कसं तयार करायचं तसेच योग्य रीतीने तळायचे कसे ह्यावरती मी छानपैकी व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की पाहून घ्या.
तर आता माझे अनारसे झालेले आहेत. आता मी तुळशी वृंदावन सजवून घेते, रांगोळी वगैरे काढून घेते. आता तुळशीला छानपैकी साडी नेसवल्यानंतर मी तुळशीचे सर्व दागिने, मुखवटा, कृष्णाचे कपडे सर्व काढून ठेवलेले आहेत, ते सगळे घालून घेणार आहे.
तर हे पहा, पूजेची सर्व तयारी मी काढून ठेवलेली आहे आणि तुम्हाला आता मी एक एक दाखवते. सगळ्यात पहिले म्हणजे मी श्रीकृष्णाची मूर्ती घेतलेली आहे. संध्याकाळी दिवे लावण्यासाठी तयारी करून ठेवलेली आहे, म्हणजे वेळेवर घाई नको. आरतीचं ताट तयार करून ठेवलेलं आहे, त्यामध्ये हळद कुंकू, फुलं, लग्न लावण्यासाठी अक्षदा, कपाळाला लावण्यासाठी अक्षदा तयार करण्यासाठी तांदूळ काढून ठेवलेले आहेत, कापूर आणि अष्टगंध असं मी सर्व काढून ठेवलेलं आहे. त्यानंतर लग्न लागल्यानंतर आपल्याला हार लागणार आहेत, ते घेतलेले आहेत. आपल्याला अगरबत्ती लागणार आहे, तुपाचा दिवा लागणार आहे, ते समई तयार करून ठेवलेली आहे. त्यानंतर गणपती पूजन आपल्याला करायचं आहे, तर विडा, लाल फुलं आणि दुर्वा आहेत. तसेच आपल्याला पंचामृत लागणार आहे, पाणी लागणार आहे देवांना आंघोळ घालण्यासाठी. त्याचप्रमाणे आपल्याला तूप साखरचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच इकडे मी सगळी फुलं काढून ठेवलेली आहेत. तुळशीसाठी वेणी, नंतर कृष्णाला आणि तुळशीला मुंडवळ्या आणि सुट्टी फुलं, सुवासिक फुलं, दवणा वगैरे मिळाला तो मी घेतलेला आहे. त्यानंतर सगळ्या प्रकारची फळं घेतलेली आहेत, त्यामध्ये चिंच आणि आवळा आवर्जून लागतो, तो सुद्धा घेतलेला आहे. ओटीचं सामान तयार करून घेतलेलं आहे. ओटीमध्ये आपल्याला खण, तांदूळ, पैसा, ओटीचं सामान, पिवळं वस्त्र, त्यानंतर आपण नारळ असं सर्व घेतलेलं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हळद लागणार आहे, ती काढून ठेवलेली आहे. म्हणजे लग्न लागण्याआधी तुळशीला आणि कृष्णाला हळद लावली जाते, तर मी हळद काढून ठेवलेली आहे. तर बघा, माझी नैवेद्याची सुद्धा सगळी तयारी झालेली आहे. अनारसे तर मी तुम्हाला दाखवलेच, केळं आणि उसाचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो पहिल्यापासून, तर ते सुद्धा मी कापून ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे मी पोहे भिजवून ठेवलेले आहेत. तर पोह्यामध्ये नारळ, गूळ, दूध थोडंसं आणि खजुराचे काप करून टाकलेले आहेत. याच्यामध्ये केळं आणि ऊस सुद्धा घालतात, तर मी ते वेळेवर केळं घालणार आहे.
तर पूजेची सगळी तयारी झाल्यानंतर, नैवेद्य झाल्यानंतर तुळशी विवाह श्रीकृष्णाशी लावण्यासाठी मी छानपैकी तयार झालेली आहे. आता मी पहिले देवाला दिवा लावणार आहे, पंत्या वगैरे लावणार आहे आणि त्यानंतर तुळशी विवाहाच्या पूजेला सुरुवात करणार आहे. तर थोडक्यात ही पूजा कशी केली जाते ते सुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला पाहूया.
तर बघा, मी सगळं पूजेचं साहित्य मांडून घेतलेलं आहे. इथे ऊस उभा केलेला आहे. ऊस हे मामाचं प्रतीक असतं, तर त्याला सुद्धा हार वगैरे घातलेला आहे. तुळशी वृंदावन आपलं छानपैकी सजलेलं आहे. पूजा सगळी मी मांडलेली आहे. पंत्या वगैरे सुद्धा लावून घेतलेल्या आहेत. समई, तुपाचा दिवा लावलेला आहे, ओटीचं सामान ठेवलेलं आहे, फळं ठेवलेली आहेत. गणपती पूजन करण्यासाठी विडा ठेवलेला आहे, श्रीकृष्णाचे कपडे काढून ठेवलेले आहेत.
पूजा करण्याआधी श्रीकृष्णाला आणि तुळशीला पंचामृताने स्नान आणि हळद लावायची आहे, तर ती सुद्धा सर्व तयारी करून ठेवलेली आहे.
आता इथे मी तुळशीला साडी नेसलेली आहे. सगळेच जण साडी नेसतात असं नाही, काही जण पिवळं वस्त्र तुळशीला वाहून त्यानंतर तुळशीचं लग्न लावतात. पण आपण माणसाच्या लग्नामध्ये कितीतरी तयारी करत असतो, कितीतरी महिने, तर हे तर देवाचं लग्न आहे, तर थोडीशी मेहनत घ्यायला काही हरकत नाही. तर मी छानपैकी साडी वगैरे नेसून तुळशीला सजवते आणि मगच तुळशी विवाह लावते. पूजेची सुरुवात ही कधीही समई, दिवा, अगरबत्त्या लावून मगच करावी. आता मी सगळ्यात पहिले श्रीकृष्णाला पंचामृताने आंघोळ घालते. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. त्यानंतर आपण पाण्याने घालूया. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. त्यानंतर आपण थोडीशी हळद ओली करून ती लावूया. आणि त्यानंतर पाण्याने आंघोळ घालूया आणि मूर्ती स्वच्छ पुसून घेऊया. आता ज्याप्रमाणे श्रीकृष्णाचं आपण आंघोळ घातलेली आहे त्याच पद्धतीने मी तुळशीला सुद्धा प्रतिकात्मक हळद लावून आंघोळ घालणार आहे. आता आंघोळ झाल्यानंतर मी श्रीकृष्णाला वस्त्र परिधान करणार आहे आणि त्यानंतर दोघांनाही ज्या मुंडवळ्या केलेल्या आहेत त्या घालणार आहे. नंतर तुळशीला वेणी वगैरे फुलं वगैरे वाहणार आहे.
आता मी गणपती पूजनासाठी जो विडा मांडलेला आहे त्याला अक्षदा, हळद, कुंकू, लाल फूल, दुर्वा वाहिलेल्या आहेत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
तसेच गणपती पूजन झाल्यानंतर दिव्यांची सुद्धा पूजा करायची आहे. आता गणपती पूजन झालेलं आहे. आपल्याला आता तुलसी विवाह श्रीकृष्णाशी लावायचा आहे. त्याआधी मी तुळशीची ओटी भरणार आहे आणि फळांचा नैवेद्य सुद्धा दाखवून घेणार आहे.
नैवेद्य दाखवते. प्राणाय स्व, अपानाय स्व, व्यानाय स्व, उदानाय स्व, समानाय स्वाहा.
आता सगळी पूजा झाल्यानंतर श्रीकृष्णाचं आणि तुळशीचं आम्ही अंतरपाट धरून मंत्राक्षदा बोलून लग्न लावणार आहोत.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळेश्वरमुरुडं विनायकमढे चिंतामणि थेऊरं लेण्याद्रौ गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राञ्जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम. शुभलग्न सावधान, शुभलग्न सावधान.
तदेव लग्नं सुदिनं तदेव तारांबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि. शुभ लग्न सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन सुमुहूर्त सावधान. लक्ष्मी नारायण चिंतन सावधान. ब्रह्मसावित्री चिंतन सुलग्न सावधान. उमा महेश्वर चिंतन सुलग्न सावधान. शुभ लग्न सावधान.
शुभलग्न सावधान, सावधान.
शुभ मंगल सावधान.
आता मी देवाला जे पोहे केलेले आहेत, नंतर ऊस, केळं आणि अनारस्यांचा नैवेद्य दाखवत आहे.
सर्वात शेवटी मी आता आरती करत आहे.
हरे राम हरे राम राम राम. तर आजचा माझा तुलसी विवाहाचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. Arpana Mhatre channel तुम्ही पाहता परंतु जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच माझा इथे हे फोटो आहे, ह्या फोटोवर तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला सबस्क्राईब बटन सुद्धा मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.